स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आम्ही आलो आहे नागपूरच्या महिला उद्योजक मेळाव्यामध्ये आणि हा आहे 11 तारखेपर्यंतचा होता. हा व्हिडिओ आहे 10 तारखेचा, सॉरी लेट झालं. तर इथे खूप स्टॉल लागले होते एक्झिबिशनमध्ये, बरेचसे जे बचत गट आहे त्यांचे स्टॉल लागलेले होते, छान स्टॉल होते. तर इथे कच्चा चिवडा दिसला मला, घ्या वाटला तर मी घेतला. आपण घरी खातो पण जरा इथला पण खाऊन बघावं, खोटे नाही सांगत, मला बिलकुल नव्हतं आवडला, बिलकुल चांगला नव्हता लागत, असं वाटत होतं फक्त मुरमुरे खात आहे. तर इथून मग आमचं नेहमीचंच आहे, जिथेही आम्हाला पापड ड्रायफ्रूट दिसले तर यांनी इथून घेतलं सामान, बरंचसं सामान घेतलं यांनी इथून. आणि एक म्हणजे औषध जे माझ्यासाठी घेतली, मी नाही नाही म्हणत होते, दिसेलच तुम्हाला. आणि हे सगळं पाहून मी बोर झाले आहे, कारण का नेहमीच बघत राहते, मार्केटमध्ये जाते म्हणून काही घेण्याची इच्छा नव्हती. माझ्याकडे आर्टिफिशियल भरपूर ज्वेलरी आहे, कपडे तर माझ्या मीच स्वतः सेल करते, त्याच्यामुळं साड्या कपड्याच्यातलं बिलकुल अट्रॅक्शन राहिलंच नाही आहे. तर इथं हे घेतलं मी, पापड घेतले, खूप नाचणीचे पापड घेतले बरेचसे. बाकीचं तर मला आई पाठवते, माझी बहीण पाठवते, त्यामुळं बाकीचं मी इथून घेतले नाही. मी दरवर्षी उन्हाळ्यामध्ये कुरड्या पापड हे काहीच करत नाही. आई बहीण यांच्याकडून टिफिन असतो, कधी नणदबाई पाठवतात, तर असे टिफिन येते म्हणून तिकडूनच मला पार्सल येते, त्याच्यामुळं मला करायचं कापणे वाळवणाचं. फ्लॅटमध्ये आहे त्याच्यामुळं प्रॉब्लेम जातो, तर मग सगळ्यांची घरं खाली आहे, ते छान तिथं करतात आणि मला दर उन्हाळ्याला पार्सल मिळून जाते रेडीमेड. तर इथे मी जसं तुम्हाला सांगितलं, जे महत्त्वाचं आहे, जे जे वेगळं राहते ते घेतलं आहे. खाण्याचं खूप मस्त आहे. हा ड्रेस तुम्ही घातला, बऱ्याच जणांनी विचारलं होतं, हा मिशोमधला आहे, याच्या आधी तुमच्याशी मी शेअर केलेला आहे. तर इथे यांनी यांची हेल्थ चेकअप केलं, 99 रुपीज ओन्ली. मला कर म्हणाले, मी नाही म्हणाले, माझं खूप जीवावर येत होतो, खूप वेळ झाला होता, पाय अक्षरशः माझे दुखत खूप होते. तर आता इथे फ्रेम बघा, इतक्या सुंदर सुंदर फ्रेम होत्या ना इथे, खूप छान खूप भारी फ्रेम होते. आणि हे बघा स्टोनमध्ये केलेलं तर खूप छान दिसत होते. छत्रपती संभाजी महाराजांचा पिक्चर जेव्हापासून आला तेव्हापासून त्यांचे फोटो चलनात यायला लागले, नाही तर आधी दिसायचे नाही, पण आता दिसते. तर फार चांगली वाटली ही गोष्ट. चला लोकांना तसं कळलं, नाहीतर बऱ्याच ठिकाणी त्यांचे फोटो नाही राहायचे. आता सगळ्या ठिकाणी जिथे स्टॉल असतात तिथे दिसत होते, तर खूप चांगलं वाटलं. आणि ते मस्त एक्झिबिशन म्हणजे फॅशन शो चालू होता इथे, बऱ्याचशा खुर्च्या तुम्हाला दिसत असेल. आणि माझे पूर्ण मेळावा फिरून पाय असे दुखायला लागले होते, जास्त चाललं चिकनगुण्यापासून ना, तर पाय पुन्हा माझे सुजतात, पुन्हा दुखायला लागतात. हा प्रॉब्लेम असं वाटते मला काय आयुष्यभर राहीन का काय माहीत. चालू प्रयत्न चालू आहे माझा तो. तर इथं खेळणे आणि सगळं होतं, पण आता मुलं मोठे झाले त्याच्यामुळे खेळणे पण कामाचे नव्हते. ते पहा नागपूर मध्यवर्ती कारागृहामधल्या ज्यांनी हाताने जे लोक तिथे काम करतात आतमध्ये, त्यांचं पण होतं. इथे बरेचसे स्टॉल होते. मी जे वस्तू घेतली तुमच्याशी मी शेअर करणारच आहे.
बचत गटमध्ये ना स्टॉल लावला ना मला खूप आवडतात. पण काय आहे ना, आमच्या इथल्या ज्या महिला आहेत काही काही, त्यांना इंटरेस्ट नसतो. आणि इथं फक्त पैसा कमावणं हा उद्देश नसतो. तर तुम्हाला इथे जेव्हा तुम्ही स्वतः सेलिंग करता किंवा कोणचं काम करता, तुम्हाला एक कॉन्फिडन्स येतो दुसऱ्याशी मार्केटिंग कसं करायचं, बोलायचं कसं, तर हा एक स्वतःमध्ये बदल होतो. पण बघू आता कधी वेळ निघेल, तर मला आवडते असं. तर इथे हे थांबले आणि मला बिलकुल इथं यायचं नव्हतं, पण यांना जसं दिसलं तसे थांबले. कारण का मला ना त्रास खूप, जसं तुम्हाला सांगितलं, पायांचा पूर्ण त्रास होता, पेनचा. तर जशी इथं औषध दिसली तर त्यांनी म्हटलं की या औषधीने सकाळी उठला उपाशी पोटी हा काढा घ्यायचा. मी घेतला तो काढा, छान आयुर्वेदिक काढा होता, चांगला काढा वाटला मला. आणि घेतल्यानंतर चांगलं वाटलं. सकाळी उठून पिऊ शकतो आपण, बिना म्हणजे चहा नाही प्यायचा, तर पहिले काढा प्यायचा. तर रोज सकाळी मी आता चालू केला आहे तो काढा. त्याच्यात बरेच दालचिनी, बरेचसे पदार्थ त्यांनी स्वतः तयार केलेले आहे आणि केसांसाठी पण चांगलं आहे म्हणाले. तर म्हटलं चला घेऊन बघू आपण. नैसर्गिक असल्यामुळे चांगलं राहतं. ते या दोघी बहिणी यांनी एक चालू केलेला उपक्रम आहे, छान रिझल्ट आहे. साबणा पण होता, त्यांनी स्वतः तयार केलेला हँडमेड सगळं. तर हा जसं मी तुम्हाला सांगते, हा एक फायदा असतो, सेल्फ कॉन्फिडन्स येऊन जातो आपल्याला जेव्हा आपण स्वतः काही करतो. तर हा एक फायदा असतो बचत गटामध्ये. म्हणून इथं आल्यानंतर नवीन काहीतरी दिसलं तर ते नक्की घेतो. आणि यांनी माझा मग माझ्यासाठी घेतलं आणि माझं रोजचं ते चालू झालं आहे. सकाळी उठल्याबरोबर मी पिते, चांगलं वाटतं. तर इकडे होतो जेवणाची सोय पण होती. आणि इथे सगळ्यात जास्त झुणका भाकर आणि भरीत सगळं म्हणजे गर्दी होती स्टॉलवर. ज्या गोष्टी आपल्याला पहिले नेहमी खायचो गावामध्ये, त्या इथं आवडीने लोकं खातात.